मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र पोहाणे एका अभियांत्रिकी महाविद्यालयात अधिव्याख्याता आहे आणि एक कविता सादर करताय, त्याचं शीर्षक आहे भिकारी. मंदिरा शेजारी बसलेला तो भिकारी, मंदिरा शेजारी बसलेला तो भिकारी, केसांच्या जटा आणि डोळ्यात लाचारी. त्याची भुकेची याचना शब्दांचे साकडे, त्याची भुकेची याचना शब्दांचे साकडे, फाटकी चांदण्याची झूल काया स्थविरी. स्थविरी म्हणजे वृद्धावस्था. फाटकी चांदण्याची झूल काया स्थविरी. कळकटलेले वस्त्र टाकून अर्धतनुवरी, अंग खेटून बैसे त्याची वामांगी बिचारी. ओळख फक्त स्पर्शाचीच, ओळख फक्त स्पर्शाचीच, तीही गांधारी, रोजच जगण्याचे बळ देई अशी ही संगरी. संगरी म्हणजे लढाई. रोजच जगण्याचे बळ देई अशी ही संगरी. माय बाप हो उष्ट खरकट काहीतरी द्या, माय बाप हो उष्ट खरकट द्या काहीतरी, तुमच्यावर होईल असीम कृपा ईश्वरी. तुमच्या लेकरांना तो सर्व काही देईल, तुमच्या लेकरांना तो सर्व काही देईल, पोटाला अन्न दिलं ते वाया कसं जाईल. ॲल्युमिनियमची ती मळकट ताटली, ॲल्युमिनियमची ती मळकट ताटली, हिरवटसर डाळ त्याने तशीच चाटली. पुढ्यात ॲल्युमिनियमचे गचाळ भांडे, पुढ्यात ॲल्युमिनियमचे गचाळ भांडे, त्यातूनही उष्टा कुजलेला भात सांडे. कालच्या शिळ्या पोळ्या तिच्या पदरात, कालच्या शिळ्या पोळ्या तिच्या पदरात, आणि बुरशी लागलेलं लोणचं सुद्धा त्यात. ना कुठल्या जगणुकीचे मळे लावून या उरी, बुरसटलेलं अन्न टाकतो तो आपल्या उदरी. शेवटला स्टांजा आहे. याची आतडी असेल का वेगळी खरी, याची आतडी असेल का वेगळी खरी, चांगला सवे कसे पचवतो अन्न विषारी. बहुतेक आगळा वेगळा असावा तो भिकारी, बहुतेक आगळा वेगळा असावा तो भिकारी, मला जाणवतो जणू तो एक तत्व ईश्वरी, मला जाणवतो जणू तो एक तत्व ईश्वरी. धन्यवाद.